संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज आणि न्यायालयीन प्रक्रिया, एक विस्तृत विश्लेषण. महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील मस्साज गावचे सरपंच संतोष देशमुख यांची डिसेंबर 2024मध्ये झालेली क्रूर हत्या ही केवळ एक गुन्हा नव्हती, तर राजकीय षडयंत्र, खंडणीची मागणी आणि संघटित गुन्हेगारीच्या जाळ्यात अडकलेली घटना ठरली. या प्रकरणातील मुख्य सूत्रधार म्हणून ओळखले जाणारे वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय आहेत. कराडवर महाराष्ट्र संघटित गुन्हे विरोधी कायदा मोका अंतर्गत गुन्हा दाखल असल्याने त्याचा जामीन अर्ज हा प्रकरणातील सर्वात चर्चिलेले मुंडे आहे. आज नोव्हेंबर 2025पर्यंत या प्रकरणात अनेक टप्पे पार झाले असले तरी न्यायालयीन प्रक्रिया अजूनही तारीख पे तारीखच्या चक्रात अडकलेली दिसते. या लेखात धनंजय मुंडे यांच्या अलीकडील वक्तव्यांनी सुरू झालेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर कराडच्या जामिनाच्या शक्यतेचा, न्यायालयीन सुनावण्यांच्या इतिहासाचा आणि भविष्यातील परिस्थितीचा विस्तृत आढावा घेणार आहोत. या प्रकरणाची सुरुवात डिसेंबर 2024मध्ये झाली, जेव्हा संतोष देशमुख यांचा अपहरण करून हत्या करण्यात आली. सीआयडीच्या तपासात असे धागे समोर आले की कराडने आवाडा ऊर्जा कंपनीकडून 2 कोटी रुपयांची खंडणी उकसवण्यासाठी देशमुख यांना धडा शिकवावा असे आदेश दिले. या हत्येच्या मागे कराडचा हात असल्याचे call recording, CCTV footage, photo आणि 184 साक्षीदारांच्या जबानींमधून पुरावे उघड झाले. फेब्रुवारी 2025मध्ये सीआयडीने 1800 पानांचे आरोपपत्र म्हणजे चार्जशीट विशेष मोका न्यायालयात दाखल केले, ज्यात कराडला आरोपी क्रमांक 1 म्हणून नाव दिले गेले. याशिवाय खंडणी प्रकरण आणि कंपनी कर्मचाऱ्यांवर हल्ल्याच्या दोन वेगळ्या प्रकरणांमध्येही कराडचे नाव आहे. या सर्वांवर मोका लागल्यानं जामिनाची प्रक्रिया अत्यंत जटिल झाली. वाल्मिक कराडची न्यायालयीन प्रवेश ही एक रोचक कथा आहे. डिसेंबर 2024च्या शेवटी अनेक दिवस पोलिसांना गुंगावरा देत असताना तो पुण्यातील सीआयडी मुख्यालयात शरण गेला. त्याने स्वतःला निर्दोष ठरवले आणि खोटा खंडणीचा गुन्हा दाखल झाल्याचे म्हटले. जानेवारी 2025च्या सुरुवातीला त्याने पहिला जामीन अर्ज दाखल केला, पण सुनावणीच्या आधीच तो मागे घेतला. कारण काय? अर्ज मागे घेण्याच्या रात्रीच त्याची तब्येत बिघडली. पोटदुखीच्या तक्रारीवर बीड जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि नंतर जेलमध्ये रवानगी. ही घटना संशयास्पद ठरली, कारण सरकारी पक्षाने याला ट्रायल लांबवण्याचा डाव म्हटले. त्यानंतरही कराडने दोषमुक्ती, डिस्चार्ज आणि जामिनासाठी अनेक अर्ज केले. जानेवारीत न्यायिक कोठडीत ठेवण्यात आले, ज्यात पोलिसांना पुन्हा कोठडीत घेण्याचा अधिकार राखून ठेवण्यात आला. सुनावणींचा इतिहास हा प्रकरणातील विलंबदर्शक ठरला. सप्टेंबर 2025पर्यंत 14व्या सुनावणीपर्यंत पोचलेल्या प्रकरणात 10 सप्टेंबरला 14वी सुनावणी झाली आणि 24 सप्टेंबरची तारीख पडली. ऑक्टोबरमध्ये पुढे ढकलून 16 ऑक्टोबरला बातमी आली, पण तीही 12 नोव्हेंबरला ढकलली गेली. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार 28 नोव्हेंबर 2025ला जामीन अर्जावर सुनावणी होणार होती, पण आजच्या तारखेनुसार म्हणजे 27 नोव्हेंबर 2025 ती अद्याप पार पडलेली नाही. ऑगस्ट 2025मध्ये विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी 3 तासांच्या सुनावणीत कराडच्या जामिनाला जोरदार विरोध केला. ते म्हणाले की आरोपींकडून operation delay delay for delay the trial आणि डिरेल the ट्रायलचा प्रयत्न होतोय. वेगवेगळ्या तारखांना अर्ज दाखल करून खटला लांबवला जातोय. निकम यांनी न्यायालयाचे लक्ष या प्रकरणाकडे वेधले. ऑगस्टच्या शेवटी निकाल राखून ठेवण्यात आला आणि पुढील सुनावणी 30 ऑगस्टला ठेवण्यात आली. जुलै 2025मध्ये कराडचा डिस्चार्ज अर्ज फेटाळण्यात आला आणि पुढील तारीख 4 ऑगस्टची पडली.
मार्च 2025मध्ये ही डिस्चार्जची सुनावणी जून 3पर्यंत ढकलली गेली. मार्च 2025मध्ये एका सहआरोपी सिद्धार्थ सोनवणेला जामीन मंजूर झाला, पण कराडसारख्या मुख्य आरोपीसाठी हे फायदेशीर ठरलं नाही. बऱ्याचदा चर्चेत आले की जेलमध्ये कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळते का? एका बरखास्त पोलिसाने असा आरोप केला, पण जेल प्रशासनाने नाकारलं. कराडचे वकील जसे विकास खाडे यांनी कोर्टात जोरदार युक्तिवाद केले. त्यांचे म्हणणे होते की हा संघटित टोळीचा गुन्हा नाही. कराड आणि इतर आरोपींच्या पूर्वीच्या गुन्ह्यांमध्ये त्यांची नावे एकत्र नाहीत. मोका चुकीच्या पद्धतीने लावला गेला आहे आणि तो रद्द व्हावा. कराडचा मोका म्हणजे मोका हटवावा. 18 ऑगस्ट 2025च्या 3 तासांच्या सुनावणीत त्यांनी 1.75 तास युक्तिवाद केला, पण सरकारी पक्षाने पुरावे मांडले. कराडचे सुदर्शन घुले व इतरांना दिलेले आदेश, ऑडिओ रेकॉर्डिंग आणि साक्षीदारांच्या जबानी. निकम यांनी म्हटले की कराड बाहेर आला तर तपासात अडथळे येतील. फरार आरोपी कृष्णा आंधळे आहे, पुराव्यांची छेडछाड होईल, साक्षीदारांवर दबाव येईल. मोका सेक्शन 21(4नुसार जामिनासाठी आरोपीने प्रथमदर्शनी पुरावा नाही आणि बाहेर आल्यावर दबाव टाकणार नाही हे सिद्ध करावे, जे कराडसाठी अवघड आहे. नोव्हेंबर 2025पर्यंत चार्जशीट दाखल झाल्याने चार्ज फ्रेम होण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण अजून पूर्ण झालेली नाही. हत्येला वर्ष पूर्ण झाली तरी खटला पूर्णपणे सुरू नाही. डिस्चार्ज अर्ज फेटाळल्यानंतर कराडने औरंगाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठात, म्हणजेच बॉम्बे हायकोर्टच्या ब्रांचमध्ये अपील दाखल केले आहे. उच्च न्यायालय अशा प्रकरणात दोषमुक्ती करत नाही, कारण सकृतदर्शनी पुरावे मजबूत आहेत. जामिनाबाबतही मुका लागलेल्या गुन्ह्यात जामीन अपात्र कलमी आहेत, म्हणजे जसे 302, 364 असल्याने शक्यता कमी आहे. उच्च न्यायालय ट्रायल फेस करण्याचा सल्ला देऊ शकते, पण जामीन नाकारेल. माझ्या मते पुरावे, 184 साक्षीदार आणि तांत्रिक पुरावे आणि फरार आरोपी असल्यामुळे जामीन मिळण्याची शक्यता 20 टक्क्यांपेक्षा कमी आहे. खटला सुरू झाल्यावर साक्षीदारांची तपासणी, अशात पुरावे कमकुवत पडल्यास तर दिलासा मिळू शकतो. धनंजय मुंडे यांच्या परळी सभेतील वक्तव्याने नोव्हेंबर 2025 ही चर्चा पुन्हा जागी झाली. मुंडे म्हणाले की जगमित्र कार्यालय 12 महिने 24 तास चालतं, गरिबांना मदत करतो, पण एक सहकारी व्यक्ती म्हणजे कराड आपल्यासोबत नाही. हे वक्तव्य कराडची आठवण करून देणारे असले तरी संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख, मराठा कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी मुंडे यांवर जहरी टीका केली. यामुळे राजकीय वाद तापला, पण कराडच्या जामिनावर परिणाम नाही. एकंदरीत हे प्रकरण महाराष्ट्राच्या राजकारण आणि न्यायव्यवस्थेच्या आव्हानांना उघड करते. तुम्हाला काय वाटते, कमेंटमध्ये सांगा.